आयुष्याचा सर्व खेळ आहे, नको हे जीवन. तर भगवान परमात्मा म्हणू लागले, ऐका, श्रीकृष्ण परमात्मा तर म्हणू लागले की ज्यांनी माझ्यासाठी देह सोडलाय ना, तरी मी त्यांना आज रासलीलेचा आनंद दिल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतोय? परमात्मा म्हणतोय. आपली फक्त काय पाहिजे? इच्छा पाहिजे. इच्छा जर त्याच्या सेवेची असेल तर परमात्मा ती सेवा त्याच्याकडनं करून घेतच असतो. परमात्माने त्यांना दिव्य असा देह दिला आहे आणि त्या गवळणी सुद्धा श्रीकृष्ण परमात्म्याच्या अवती भोवती सर्व जमा झाले आहेत. डोळ्यामध्ये साठू लागले परमात्म्याला कोण परमात्म्याचे चरण दाबत आहे, परमात्म्याला कोण त्या ठिकाणी पाहत आहे. तोच कृष्ण, तोच परमात्मा आता म्हणू लागला, गोपींनो तुम्ही या ठिकाणी का आलात? पहा, बोलवलं यांनी आणि हाच बाबा म्हणतो तुम्ही या ठिकाणी का आलात, इतक्या रात्रीचे का आलात? गोपी म्हणू लागल्या, तू मुरली वाजवली त्यामुळे आम्हाला यावं लागलंय. कन्हैया, तुझ्यावर आमचा काय झालंय, जीव जडलाय. मुरली तरी कोण आहे? तूच आहे ना. त्या मुरलीवर नव्हे नव्हे तुझ्यावर आमचा जीव जडला आहे.
मुरलीवर.